टांगते र वावरात राबताना माही माय सांगते र, वावरात राबताना माही माय सांगते र, माह्या पोटी जवा बाळा जगी आलास तान्हुला, तू एकला नव्हता तो बी संगट जन्मला, काही त्याला जाणतात. खोल विषय आहे थोडासा. नशीब आहे का नशीब नाही? नशीब आपल्याला मान्य करावं लागतं की आहे, कारण काही चांदीचे चमचे तोंडात घेऊन जन्माला येतात आणि चंदनामध्ये मरतात. काही झोपडीत जन्माला येतात आणि झोपडीतच आयुष्य त्यांचं जाते. युट्यूबला तुम्ही ते क्रिप्टो ॲप वगैरे वगैरे ॲपवर बघा, नाकात नळ्या, तोंडात नळ्या, लहान लहान मुलं असतात पाच सहा महिन्याची, त्यांनी काय चुका केलेल्या असतात, पण त्याच्यावर विश्वास किती ठेवायचा? माझी आई मला सांगितलं आली आजपर्यंत शून्य टक्के विश्वास ठेवायचा, कारण तुम्ही नशिबाला मानलं तरी ते तिथंच आहे, नाही मानलं तरी तिथंच आहे. उलट न मानल्याने आपल्यामध्ये कॉन्फिडन्स तयार होतो. आणि बाबासाहेब आंबेडकर म्हणतात ना, आकाशातले ग्रहतारे जर आमचं भविष्य ठरवत असतील तर आमच्या मनगटाचा उपयोग काय? म्हणून या नशिबावर बाकीचा विश्वास न ठेवता माह्या पोटी जवा बाळा जगी आलास तान्हुला, तू एकला नव्हता तो बी संगट जन्मला, काही त्याला जाणतात काही त्याला मानतात, जाणणारे मानणारे जाणणारे मानणारे त्याला दैव म्हणतात, जाणणारे मानणारे त्याला दैव म्हणतात. तुझ्या संग संग ते बी जिंदगीत रांगते र, वावरात राबताना माही माय सांगते र, वावरात राबताना माही माय सांगते र. ही कविता युट्यूबला मी आता अपलोड केलेली आहे, अनंत राऊत या माझ्या चॅनलला.